हे जवळपास सर्वच नागरिकांना त्याचा त्रास होतोय. माझी एवढीच अपेक्षा आहे की बुवा त्यांनी लवकरात लवकर त्याची बंदोबस्त केला पाहिजे. जनतेला त्या त्रासापासून मुक्तच केलं पाहिजे जवळपास, एवढीच अपेक्षा आहे.
तर तिथे बिबट्यांची संख्या आहे, बाजूला ऊस आहे.
बरोबर.
काय उपाययोजना, शेतकऱ्यांनी कशी काळजी घेतली पाहिजे? किंवा आता शेतामध्ये ऊस तर लागवड करणार, जनावरांना चारा करणार, तुमचा मुलगा बिबट्याने हल्ला केल्यावर गवतात जाऊन लपून बसला.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तो साधारण सर सांगतो तुम्हाला, जेवण केल्यानंतर जेव्हा चक्कर मारायला गेला तर साधारण तो आमच्या घरापासनं एक साधारण 20-25 फुटावरती होता. पण जेव्हा त्याच्यावरती हल्ला झाला त्या टायमाला तो पळत जाऊन साधारण एक 100 मीटरपर्यंत त्या याच्यात हत्ती गावतात लपला होता तो जाऊन.
घराकडे यायच्या ऐवजी गवतात का गेला?
पाठीमागून हल्ला झाला ना.
अच्छा, मागून हल्ला झाला.
हो, पाठीमागून हल्ला झाल्यानंतर माणूस पुढे जाणार, पण त्यामुळे तो पुढे पळत जाऊन तो हत्ती गावतात जाऊन लपला होता.
तुम्हाला कसं कळलं?
मी त्या टायमाला गावात होतो. मला फोन आला घरनं की असं असं झालंय, बिबट्याने हल्ला केलाय बा. मग त्यामुळं आणि घरातला रडण्याचा आवाज वगैरे सगळ्यांचा मला आला, मग त्यामुळं आम्ही पटकनी धावत तिकडे गेलो घराकडं.
मग तो ऊस त्या गवतामध्ये लपला, त्याने कोणाला फोन केला?
नाही, त्यांनी काय केलं तर त्याच्या मित्राला कॉल केला होता.